त्यांनी आणून जोडलं तर केबल सुद्धा जोडत नाही ते.
तुम्ही पहिला बिल भरा म्हण. हा बिल भरून सुद्धा लाईट येत नाही त्यांची. ते मॅडम तर बोलून सुद्धा येत नाही.
काढून येतात.
कालपासून लाईट नाही, आता लाईट ती आम्हाला पाहिजे. बाकी काय सांगा, पुढचं आश्वासन की थ्री फेस होईल, होईल नाही होईल. कासेगावचे लोक पैसे भरत नाहीत का?
आमच्या गावाला लाईट नाही, कंटिन्यू लाईट जाते. अर्धा तास सुद्धा लाईट राहत नाही. जरा जरी पाऊस आला तर लाईट कंटिन्यू जाते. थोडा पाऊस येतो, वायरमॅन सुद्धा आमच्या गावाला नाही. आमचे लेकरं पप्पा लाईट कधी येते म्हणून आम्ही काय सांगायचं, कुणाला फोन लावायचा? एक गावातला वायरमॅन नीट नाही. 3-4 किलोमीटरवरून पाणी प्यायचं आणावं लागतंय. सांडाचं पाणी आहे गावात, पण प्यायचं पाणी 3-4 किलोमीटरवरून जाऊन आणावं लागतंय. लाईट थ्री फेज नीट येत नाही.
आज कासेगाव तालुका दक्षिण Solapur येथील विजेच्या समस्येमुळे त्रस्त झालेले नागरिक नाईलाजानं या ठिकाणी Solapur च्या MSEB ऑफिसला यांनी टाळं ठोकलेलं आहे. गेल्या एक वर्षापासून कासेगावामध्ये सुरळीत लाईट नाहीये, डीपीच्या समस्या आहेत, त्याचबरोबर वायरमॅन नियमित आपल्याला मिळत नाहीये आणि डीपीचा मेंटेनन्स नाहीये. गावठांसाठी स्वतंत्र थ्री फेज लाईटचा मटेरियल येऊन पडलेला असून सुद्धा 6 महिन्यापासून त्याचं अद्याप काम सुरू झालेलं नाही. अशा अनेक समस्यांच्या संदर्भात वेळोवेळी आपण पत्र दिलेले आहेत, निवेदने दिलेले आहेत, तोंडी अर्ज विनंत्या केलेल्या आहेत, तरी सुद्धा या MSEBच्या निगरगट्ट अधिकाऱ्यांनी आजपर्यंत या संदर्भात काही कारवाई केली नाही. त्यामुळे कासेगावच्या ग्रामस्थांनी या ठिकाणी अधीक्षक अभियंत्याच्या कार्यालयाला टाळं ठोकलेलं आहे आणि जोपर्यंत हे कामं लवकरात लवकर सुरू होणार नाही तोपर्यंत त्याशिवाय आम्ही हे टाळं काढणार नाही.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty SUV car, new age aerodynamic design, 16 inches gymnastic precision cut alloy wheel, powerful 1.0 K series turbojet engine, wireless charger, head up display, 360 view camera, 6 airbags, 6 मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल 8805986844.